खुलताबाद तालुक्यातील तिसगाव येथील आदिवासी आश्रमशाळेमधील नव्वद पेक्षा जास्त मुलांना सकाळी दुधातून विषबाधा झाल्याचे वैद्यकीय उपचारासाठी तातडीने प्राथमिक आरोग्य केंद्र वेरूळ आणि ग्रामीण रुग्णालय खुलताबाद येथे उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. याबाबत अधिक माहिती अशी की मौजे तिसगाव तालुका खुलताबाद येथील आदिवासी आश्रमशाळा ते विद्यार्थी हे निवासी शिक्षण घेत असताना या ठिकाणी विद्यार्थ्यांना निवास, भोजन आणि शिक्षण अशा सुविधा शासनाच्या वतीने देण्यात येतात. या ठिकाणी अनुसूचित जमाती प्रवर्गातील विद्यार्थ्यांची संख्या तीनशे सतरा असून आज दिनांक तेरा फेब्रुवारी रोजी सकाळी आठ वाजता विद्यार्थ्यांना आश्रमशाळा प्रशासनाच्या वतीने उपलब्ध झालेल्या दूध देण्यात आले होते. हे दूध पिताच विद्यार्थ्यांना मळमळ, उलट्या, जुलाब यांसारखा त्रास जाणवू लागल्याने काही विद्यार्थ्यांची तब्येत बिघडली होती. संबंधित आदिवासी शाळा प्रशासनाने तातडीने शहाण्णव विद्यार्थ्यांना ग्रामीण रुग्णालय खुलताबाद आणि प्राथमिक आरोग्य केंद्र वेरूळ येथे वैद्यकीय उपचारासाठी आणण्यात आले. या ठिकाणी विद्यार्थ्यांना आल्यावर सलाईन देण्यात आली, तसेच औषध उपचार देखील करण्यात आला. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.
नाव काय बेटा तुझं?
निकिता विठ्ठल मेंढा.
निकिता.
विठ्ठल मेंढा.
अं, कुठे शिकते बेटा तू?
आश्रमशाळा.
आ आश्रमशाळा.
शाळेचं नाव? काय झालं तुला?
पोट दुखतं.
पोट दुखत होतं. कशाने झालं हे?
दुधामुळं.
दुधामुळं झालं. नमस्कार, मी सतीश देवेंद्र लोखंडे, आम आदमी पार्टीचा maharashtra प्रदेश युवा संघटन मंत्री. मित्रांनो, महाराष्ट्रातील आदिवासी ज्या आश्रमशाळा असतात त्यांची अवस्था काय असते हे या चित्रावरून आपल्याला दिसून येते की प्रत्येक ठिकाणी आश्रमशाळेमध्ये मुलांना जे गोरगरिबांचे, अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातील, दलित प्रवर्गातील जे विद्यार्थी असतात त्यांच्यासाठी शासनाने आदिवासी